गणपती माझा नाचत आला, गणपती माझा नाचत आला, गणपती माझा नाचत आला, गणपती माझा नाचत आला, गणपती माझा नाचत, गणपती माझा नाचत, गणपती माझा नाचत आला.
हो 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 हो. नमः पार्वती
शिव हर हर महादेव.
आणि अशा पद्धतीनं माझ्या त्या गणरायाच्या असणाऱ्या पायामध्ये आणि पैंजण वाजायला लागले, वाळा वाजायला लागला. आणि असा हा गणराजा सगळ्यांनी असणार आभूषण भूषण आणले महाराज. आणि मग असा हा गणपती असणारा आमच्या पालखामध्ये तेलाभ्यंग केलं, तेलानं माखलं पाळी त्याची, आणि उष्णोदकानं स्नान घातलं आणि उष्णोदकानं स्नान घालून त्याला पालकामध्ये टाकलं. जसं पालकामध्ये टाकलं, टाका त्याला मध्ये, जसं पालकामध्ये टाकलं, चालतं चालतं टाका, जसं पालकामध्ये टाकलं तसं 5 जणी सुवासिनी जवळ आल्या आणि 5 सुवासिनींनी त्या असणाऱ्या बाळाला मंगल ओव्या गात, पदर घ्या डोक्यावर, डोक्यावर पदर घ्या आणि 5 जणींना हात लावा. आणि मग त्या ठिकाणी 5 जणींनी नुसता हात लावा त्याला पाळण्याला. आणि मग मंगल ओवा गायला सुरुवात केली. बाळा जो जोरे गजवदना मयुरेश्वर सुख सदना निद्रा करी बाळा एक रदना सकळा दे गुण सगुना बाळा जो जोरे, बाळा जो जोरे गजवदना मयुरेश्वर सुख सदना निद्रा परी बाळा एक रदना सकळा दे गुण सगुना बाळा जो जोरे. कंठस्थळ शुंड ते सरळी सिंदूर चर्चुनी भाळी कानी कुंडली ध्वज जाळी कौस्तुभ तेज जळाळी बाळा जो जोरे गजवदना मयुरेश्वर सुख सदना निद्रा परी बाळा एक रदना सकळादी गुण सगुणा बाळा जो जो रे. पालख लावियला कैलासी दाक्षायणीचे कुशी पुत्र जन्मला. ऋषिकेशी गौरी हराचे वंशी बाळा जो जो रे. गजवदना मयुरेश्वर सुख सदना निद्रा करी बाळा. एक रदना सकळादी गुण सगुणा बाळा जो जो रे. 14 विद्यांचा सागर वरदाता सुखसार दुरिते निरसिली अपार गणाचा अवतार बाळा जो जो रे. गजवदना मयुरेश्वर सुख सदना निद्रा करी बाळा. एक रदना सकळादी गुण सगुणा बाळा जो जो रे. लंबोदर म्हणता देस्फूर्ती अद्भुत ज्याची कीर्ती जीवन सुख अर्ची गुणमूर्ती सकळिक वांछा पुरती बाळा जो जो रे. गजवदना मयुरेश्वर सुख सदना निद्रा करी बाळा. एक रदना सकळादी गुण सगुणा बाळा जो जो रे. बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. नमः पार्वतीपते शिव गजानन महाराज की.
शिव हर हर महादेव महाराज की जय.
आणि मग अशा पद्धतीनं त्या बाळाचा असणार जन्म आणि या जय भवानी नगरमध्ये अर्थात संभाजीनगरमध्ये आणि उत्साहपूर्ण सादर केला गेला. आणि असा हा जन्म झाल्याच्या नंतर पुढची जी कथा आहे तर ती मात्र आपल्याला उद्याच्या सत्रामध्ये घेण्याची आहे. आणि उद्या असणारा आमच्या कथेचा शेवट आहे सज्जनो. आणि कथेचा शेवट असल्याच्या कारणानं या ठिकाणी व्यवस्थापक मंडळींनी उद्या ग्रंथाला असणारे एखादे पीस वगैरे काही वस्त्र समर्पित करून, व्यासपीठाला असणारं वस्त्र समर्पित करून, जे काही मंडळी 7 दिवस पर्यंत हे शिवज्ञानपान अमृत आणि सेवन केलं ज्याने ज्याने त्यांनी त्या 7 दिवसाच्या ज्ञानाचं उतराई होण्यासाठी जी काही यथाशक्ती असणारी जी दक्षिणा आहे ती मात्र दक्षिणा घेऊन यायची. या ठिकाणी जी काही 6व्या दिवसाची असणारी सेवा आहे ती मात्र मी परिपूर्णतेकडे नेतो. झालेली आजची सेवा माझ्या सद्गुरूच्या चरणी तसेच तुमच्या संत सज्जनांच्या चरणी समर्पित करून आजच्या या षष्टम पुष्पसेवेला मी पूर्णविराम देतो. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांति शांति शांति. नमः पार्वतीपते शिव हर हर.
शिव हर हर महादेव.
श्रीमद पंचाचार्य महाराज, संत श्री स्वामी महाराज, शिवसंत लक्ष्मण महाराज की, पुंडरीक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, गजानन महाराज, महारुद्र महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
चार्य महाराज की जय. महाराज की जय. जय जय. श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. वर महाराज की जय. महाराज की जय. जय. महाराज की जय.
हर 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 हर.
महादेव महादेव महादेव. भजो मन शिव चरण सुखदाई. भजो मन शिव चरण सुखदाई.
भजो मन शिव चरण सुखदाई, भजो मन शिव चरण सुखदाई,
भजो मन शिव चरण सुखदाई. शिव चरण सुखदाई. भजो मन शिव चरण सुखदाई. भजो मन शिव चरण सुखदाई.
भजो मन शिव चरण सुखदाई, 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 भजो मन शिव चरण सुखदाई.
शिव चरण से निकसी सुरसरी शंकर जटा समाई सूर्य चरण से निकसी सुरसरी हा शंकर जटा समाई.
हे जटा शंकरी नाम परे है, जटा शंकरी नाम परे है, त्रिभुवन पावन हारी, भजे मन शिव चरण सुखदाई, भजे मन शिव चरण सुखदाई, भजे मन शिव चरण सुखदाई, चरण सुखदाई, चरण सुखदाई.
चला आरतीला.
चला चला यजमान चला.
लावा लावा तेवढं आरती लावा. तिथं तुम्हाला जागेवरच पुढे येऊ नका. साऊंड साऊंड मोकळे राहू द्या साऊंड.